ही प्रत्येकाची अपेक्षा असते. ताई, तुमचं ऐकून आम्ही जर देवाचे पाय धरले, देवाच्या पायावरती मस्तक टेकवलं, जर बाळूमामांचे दास आम्ही झालो तर बाळूमामा आमच्याकरता काय करतील? या जगामध्ये, या पृथ्वीच्या पाठीवरती प्रत्येक जीवाला जर भीती कशाची असेल तर ते तुमचं आणि माझं मरण. आज प्रत्येकाला या मरणाची भीती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर का एकदा का माझ्या भगवान परमात्म्याचे दास झाला, एकदा जर का माझ्या बाळूमामांचे दास झाला तर तुम्हाला ह्या लोकातच नाही तर त्रैलोक्यामध्ये कुणालाही घाबरण्याची गरज नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोक्य. ताई, आम्हाला त्रैलोक्यामध्ये घाबरण्याची गरज नाही म्हणजे बाळूमामा आमच्याकरता काय करतील हो? माझे बाळूमामा तुमच्या मागे आणि पुढे उभा राहून तुमचा सांभाळ करतील. देव उभा मागे पुढे उभवी कोडे संकट. तुमच्यावरती जर काही संकट आलं तर माझा बाळूमामा त्या संकटाला धावून जाणार आहे. पण अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, ताई अहो प्रत्येक भक्ताची भक्ती वेगळी आहे, प्रत्येकाचं संकट वेगळं आहे, प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी आहे, मग बाळूमामा आमच्याकरता नेमकं कोणत्या वेळेला येतील? तुमचं जसं संकट असेल, तुमचा जसा काळ असेल, तुमची जशी वेळ असेल, तुमची जशी भक्ती असेल, तसा माझा बाळूमामा तुमच्याकरता प्राप्त होणार आहे. माझा बाळूमामा भक्ताची जात पाहत नाही, माझा बाळूमामा भक्ताचं कुळ पाहत नाही, माझा बाळूमामा भक्ताचा रंग पाहत नाही, माझा बाळूमामा भक्ताचा गुण पाहत नाही, माझा बाळूमामा भक्ताचा वर्ण पाहत नाही. ज्याची जशी भक्ती असेल माझा बाळूमामा त्या भक्ताला तसा प्राप्त होतो. जैसा केला तैसा होय, दावे सोय बरोबर. जशी भक्ताची भक्ती असेल तसा बाळूमामा जर आम्हाला प्राप्त होत असेल, जर आमच्या प्रत्येक संकटाला आमचा बाळूमामा आम्हाला धावून येत असेल, आमच्याकरता जर आमचा बाळूमामा काहीही करायला तयार होत असेल, तर माता माऊली संसारात दुखी राहायची काही गरज आहे का? खरं सांगा बरं. जर बाळूमामा प्रत्येकच संकटाला धावून येत असेल, बाळूमामा जर आमच्या हाकेला धावून येत असेल, बाळूमामा काळही पाहत नाही, बाळूमामा भोळाही पाहत नाही, भक्ताची जात पाहत नाही, वर्ण पाहत नाही, गुण पाहत नाही, बाळूमामा आमच्याकरता केव्हाही धावून येतो. मग आता मात्र आम्ही दुःखी राहायची काही गरज नाही. आता मात्र आम्ही सगळेजण काय झालेलो आहोत तर सुखी झालेलो आहोत. पण ज्यावेळी देव मात्र सुख द्यायला चालू करतो, सुख देवाने एकदा द्यायला चालू केलं की माणसाची जातच अशी आहे. जरा लक्ष देऊन ऐका, माणसाची जातच अशी आहे, ज्या देवानं सुख दिलं माणसाला त्या देवाचाच विसर पडून जातो. पण तुकोबाराय म्हणतात मग असं होता कामा नये. एकदा जर का देवानं सुख द्यायला चालू केलं तर या सुखामध्ये मग आम्ही मात्र काय करायचं? तर तुका म्हणे असं सुख आहे आणि गावो मुखी विठोबा. ज्या देवानं तुम्हाला सुख दिले त्या देवाचं मात्र सतत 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 या मुखानं भजन करायचं आहे, या मुखानं चिंतन करायचं आहे. पण ताई, तुम्ही किती जरी सांगितलं तरी आम्ही मुखानं चिंतन करायला मोकळे कुशल नाही म्हणते.